भीमाची सावली दीन दलिताची आई, अशी भाग्यशाली त्यागमूर्ती माझी आई माता रमाई. अशी भाग्यशाली त्यागमूर्ती माझी आई माता रमाई. माता रमाईचं एक माता रमाईचं कार्य इतकं थोर आहे की ते आपण शब्दात सुद्धा मांडू शकत नाही. तिच्या घामाच्या एक एक थेंबाचा जर आपण कर्ज फेडू म्हणतो तर कर्ज आपण ते मरेपर्यंत फेडू शकत नाही. इतकं कर्ज त्यांचं आपल्या डोक्यावर आहे. आपण फक्त आपल्या घरापर्यंत मर्यादित राहतो, पण तिने स्वतःच्या संसाराचा सुद्धा, स्वतःच्या मुलाचा सुद्धा विचार केला नाही. आपल्या पतीला त्यांनी आपल्या घरामध्ये काय सुरू आहे याचा जरासाही संशय लागू दिला नाही. जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंग्लंडला शिकत होते तेव्हा त्यांच्या मुलाचा आजाराने मृत्यू झाला हे सर्वांना माहिती आहे. पण ती घटना त्यांनी बाबासाहेबापर्यंत पोहोचू दिली नाही, कारण त्यांना वाटत होतं तर ते दुखी होतील. त्यांच्या समाजकार्यामध्ये, त्यांच्या अभ्यासामध्ये, त्यांच्या शिक्षणामध्ये अडथळा निर्माण होऊ शकते आणि मला त्यांच्या विकासाचा विकासाची ज्योत व्हायची आहे, त्यामधला अडथळा व्हायचा नाही आहे, असे विचार ठेवणारी अशी आपली आई, आपली माता रमाई, त्यांची जयंती आपण इथे साजरी करत आहे. खूप दुःखद घटना आहे की इथे संख्या आपल्याला खूप कमी दिसत आहे आणि त्यांना अजूनही माता रमाईचं कार्य हे कळलेलं नाहीये, उमगलेलं नाही आहे. उमगलेलं असेल, कळलेलं असेल, पण ते अजून समजलेलं नाही आहे किंवा दुर्लक्ष केलं. त्यानंतर.
रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज या कार्यक्रमाला उपस्थित आजचे प्रमुख अतिथी प्रकाश बोरकर सर, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष मदन आदरणीय मीनाताई ढोके, अस्मिता मोहोळ, कम वानखेडे कोषाध्यक्ष निर्मलाताई कमलाबाई वानखडे, निर्मला मोहोळ, तसेच रोशन मोहोळ. आता मला जरासा बरं वाटते की आपण आता आलेलो आहे आणि आपलं सगळ्यांचं लक्ष माझ्याकडे. साऱ्या गावाला माहीत झालं पाहिजे ना आपण करून राहिलो तर माहीत झालं पाहिजे की नाही. जे झोपीत असतील, जेवत असतील आपले लोक, त्याला वाटल्या पाहिजे की नाही बा आपणही गेलो तर बरं राहिलो असतो. आहे की जे काही कष्ट केले त्या कष्टामुळे आज आपण आनंदाने जगत आहोत. ही जाणीव सगळ्याला असायला पाहिजे. ह्या समाजाला तर सगळ्यात जास्ती जाणीव असायला पाहिजे, कारण की आज आपण त्याच्यामुळे ताठ मानेनं उभं.
तर आज ज्या त्यागमूर्ती रमाबाई आंबेडकरांची जयंती आहे त्यांच्या बाबतीत एक प्रसंग सांगतो. तो प्रसंग असा आहे की रमाबाई आंबेडकरांचं लग्न झालं होतं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपली डिग्री करून सगळ्यात पहिले थोडंसं बॉम्बेच्या कॉलेजमध्ये मिळाला होता. पहिला पगार मिळाला तो साडेचारशे रुपये होता. तो पगार त्यांनी रमाबाईच्या हातात दिला. मग तो दिल्यानंतर रमाबाईंनी काय करतील असं बाबासाहेब पाहत होते की बुवा आता हातात तर देऊन दिला, काहीच नाही विचारलं, हातात दिला, आता ही काय करते तर आपण पाहू. बाबासाहेबांनी काही विचारलं नाही. रमाबाईंनी सगळ्यात पहिले त्यांच्या घरातले जेवढे जेवढे नातेवाईक होते त्यांना सगळ्यांना कपडे घेतले, त्यांच्या बहिणींना, मुलांना, सगळ्यांना, आणि बाबासाहेबांना सुद्धा एक चांगला ड्रेस घेतला आणि स्वतःसाठी मात्र एक साडी सुद्धा घेतली नाही. आणि बाबासाहेबांनी म्हटलं की तू सगळ्या बाबासाहेबांनी म्हटलं की तू सगळ्यांसाठी घेत आहे, तुझ्यासाठी का नाही घेतला? तर बाबासाहेबांनी ना ती म्हणते की तुम्हाला सगळ्यांना घेण्यातच मला जो आनंद मिळालेला आहे तो कशात मी वर्णन करू शकत नाही. त्यानंतर बाबासाहेब तिला सांगतात की मी काही आता नोकरी करणार नाही आणि नोकरी करणार नाही तर तुला आता आज जो पगार, जो पैसे दिलेले आहेत हे पैसे काही तुला मिळणार नाही, तुला महिन्याचे फक्त पन्नास रुपये मिळतील. एका स्त्री, एका बाईने जेव्हा हे शब्द ऐकले तर तेव्हा तिला शॉक बसल की नाही? समजा आपला नवरा आहे, आज त्यानं पाच हजार आपल्या हातात दिले आणि मग पंधरा दिवसानं म्हणते की मी काही नोकरी करत नाही, तुले पाच हजार रुपये नाही देईन, पाचशेच रुपये देईन, पण मी नोकरी करणार नाही, मी शिकणार आहे. शिक्षणासाठी ध्येय होतं, त्यांना ते माहीत होतं. मग बाबासाहेबांनी रमाबाईला फक्त पन्नास रुपये दिले. किती दिले? त्यानंतर बाबासाहेबांनी पन्नास रुपये दिले. ते पन्नास रुपये दिल्यानंतर रमाबाईंनी त्या पन्नास रुपयाचं नियोजन असं केलं की ते ऐकूनही आपल्याला आश्चर्य वाटेल की त्या पन्नास रुपयामध्ये दीड दीड रुपयाच्या पुड्या बनवल्या आणि त्या दीड रुपयाच्या पुड्या प्रत्येक दिवशी एक खोलायची आणि त्या तेवढा खर्च करायची दिवसभर. असं करत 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 तीस दिवस चालायचं आणि तीस दिवस झाल्यानंतर त्यांच्याजवळ किती रुपये बचत केले त्यांनी? पाच रुपये.
विचार करा, त्या काळात पन्नास रुपये आणि त्या पन्नास रुपयातूनही पाच रुपयाची बचत आणि त्या पाच रुपयाच्या बचतीतल्या पैशाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जेव्हा पुस्तकांची गरज लागायची तर ते पुस्तक घेण्यासाठी सुद्धा पैसे द्यायचे. म्हणून मला आपल्याला सांगावंसं वाटते, सगळ्यांना आपण रमाबाईच्या समोर त्याग मूर्ती म्हणून लावतो, बरोबर आहे की नाही? हा त्याग, त्या पूर्वी कविता छान म्हटली की त्यागालाही लाज वाटेल, सगळं बरोबर आहे, पण तो त्याग आपण करू शकत नाही. का नाही करू शकत? कारण की आज आपल्याला माहित आहे की आपल्याला जरासही कमी पडलं तर आपले झगडे चालू होऊन जाते. होते की नाही हो? मी जे हे उदाहरण दिलं की पाच रुपये तेवढ्याच्यातून बचत केली, एवढं बचत करतो का आपण? असा जर प्रयत्न प्रति की नाही, पण आपल्याला सगळंच काही आपल्याकडे पाहून मला खूप आनंद झाला. मागच्या वेळेस मध्ये खूप मोठा हात आहे म्हटल्यावर तर मला आनंदच झाला बापा. आणि असंच मला खेळीमेळीचं वातावरण इथं पाहिजे आणि त्या वातावरणच आपण सगळं काही घडवतो, बरोबर आहे? आता महत्वाचं तर हे आहेच, मी थोडं तुम्हाला हे सांगितलं, पण त्याच्यासोबत मला एक तुम्हाला सांगायचं की भारतीय बौद्ध महासभा येणाऱ्या काळामध्ये बडनेरामध्ये एक शिबिर ऑर्गनाईज करत आहे. शिबिर म्हणजे कसं, डोळे बंद करणारं शिबिर नाही. तुम्ही आतापर्यंत लय शिबिर पाहिले असतील की आले, डोळे बंद करा, कान बंद करा, फक्त श्वासाकडे लक्ष द्या, असे शिबिर पाहिले असतील. पाहिले ना? विपश्यनाचे शिबिर करतो की नाही आपण? पण आपले भारतीय बौद्ध महासभेचं जे शिबिर राहील ते शिबिर राहील की डोळे उघडा, डोळे उघडा, कान उघडा, डोकं चालवा, आहे की नाही? पहिले वाचाल तर वाचाल, पण आता आपला काय ध्येय आहे? वाचाल तर वाचालच, पण डोकंही चालवाल. डोकं चालू तेव्हाच होईल की नाही? नाही तर बस जे सांगितलं ते बरोबर आहे बा, तुम्ही म्हणता तेच खरं. आपलंही डोकं चालवायचं, तर ते शिकवणार आहे आम्ही या शिबिरात. हे शिबिर राहील दहा दिवसाचं, दहा दिवसाचं शिबिर चालेल आणि या शिबिरामध्ये प्रत्येक दिवशी एक तासाचं शिबिर राहील. या शिबिराचा कार्यक्रम असा राहील की रोजचा एक ती शिक्षिका येईल, ती रोज एक तास आपलं शिबिर घेईल, बरोबर आहे? ते शिबिर घेतल्यानंतर दररोज एक तासात आपल्याला हे असं शिबिर झालं आहे का तुमचं कधी? जोरात झालं आहे काय? मग असं करायचं आहे की नाही? तयार आहे? पक्क समजू मी? होय, पक्का हो. ये बाय.
अरे भीमाचे लेकर आहेत त्या, काऊन की आपण लोकशाहीचा मार्ग स्वीकारले. तर त्याप्रमाणे तिथं काय होईल, दिवसभर एक निवड प्रक्रिया चालेल. तो कार्यक्रम राहील अकरा वाजता. तो मोठा विचार करून करून की नाही. गरुडाची गोष्ट माहिती आहे ना सगळ्याला? गरुड माहिती आहे? गरुड पक्षी माहिती आहे ना? गरुड पक्षी ते त्याचं लेकरू झाल्याबरोबर ते काय करते, त्याले लेकराले घेते. माहिती आहे का तुम्हाला? त्याचं लेकरू जन्म झाल्याबरोबर काय करते, ते असं उचलते, एकदम वर जाते, खूप उंच जाते, खूप उंच जाते. आणि वर गेल्यानंतर काय करते ते त्या पिल्ल्याला देते सोडून. जन्म झाला, पिल्लाले टाकलं खाली. आता तो हात पाय हलवते, पंखाले तर हात लावतच नाही. अरे बापा मला वाचव ना माय, मी पळून राहिलो. मग खाली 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 माय पाहून राहिली काय करते ते, आहे की नाही? मग पाहून राहिली पाहून राहिली, जसा त्याला वाटते की आता तर मी दगडावर पडून मरण, तर खटकन तो पंख खोलते. जसा फंकलते तसंच काय होते, तो हवेत तरंगते. मग त्याला वाटते अरे मा पंखात तर बळ आहे. त्याला तोपर्यंत माहित राहते काय, त्याचा तर जन्मच झालाय, त्याला तर त्याच्या मायनं सांगितलंही नाही की तुझ्या पंखात बळ आहे म्हणून. त्याच्या आईने त्याला सांगितलं नाही, कारण की तिला माहित आहे हा जर स्वतःहून उडायला शिकला नाही याला कोणी खाऊन येईल. मग आता आपल्याला काय करा ते, तुम्ही सुद्धा गरुडाचे लेकर आहे असं समजा. बाबासाहेबाचे लेकर म्हणजे का साधे आहेत काय? म्हणून आपल्याला सोडून द्या, मी याच्या लायकी जाऊ तर मी मला काऊन नाही घेतले पाहिजे. जा करा तुम्ही की मुंबईला जायचं आहे गरुडासारखा मोठा. मला माहित आहे तुम्ही मनात आणलं, प्रयत्न करावा लागते, गोल बनवा लागेल की नाही? तर दुसरं गोल हे.